अ, भाऊ, आज अ, आपला प्रवेश अ, शिवसेनेमध्ये कधी झालेला आहे काय?
काल झाला.
बरं बरं. अ, आता आपला म्हणजे स- शिवसेनेमध्ये प्रवेश घेत अ, घेत असताना याच्या आधी सुद्धा बरेचसे इथं अ, मंत्री ते येऊन गेले होते, त्यावेळेस सुद्धा म्हणजे तसे चिन्ह दिसत होते का की आपल्याला म्हणजे यातच प्रवेश घ्यायचा आहे शिवसेनेचा, किंवा तसे प्रयत्न सुरू होते का?
असं काय नाहीये, पण तालुक्यातल्या आणि सगळीकडल्याच, राज्य असो, तालुका असो, जिल्हा असो, देश असो, आता असलेलं राजकीय वातावरण आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या चाललेल्या गोष्टी, घडामोडी, आम्ही जो तो प्रवेश घेतलाय किंवा कुठल्याचा घडामोडी किंवा आधी ठरलं किंवा असं काही नव्हतं.
हं. हा.
जनतेच्या हितासाठी हा निर्णय घेतलेला आहे. आम्हाला वैयक्तिक कुठल्याही स्वार्थ नाहीये. आम्हाला कुठल्याही राजकारणामध्ये काही काय म्हणायचं त्याला, संपत्ती असेल किंवा पद असेल, ह्या गोष्टीपेक्षा सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी, आपल्या लोकांना कामं व्हावीत ह्या दृष्टीने आम्ही हे केलेले आहे. आणि दोन हजार चार ते नऊ
हा.
मी शिवसेनेतच होतो.
बरोबर.
त्यानंतर मी कुठल्याच पक्षात गेलो नाही. हा ठीक आहे, पाठिंबा दिला असेल, कुणाला सपोर्ट केला असेल, तो भाग वेगळा जर सोडला तर दोन हजार चारच्या ह्याच्यामध्ये घडल्यानंतर बाकीचे जे काही इलेक्शन लढवले तो जर विषय सोडला तर दोन हजार चार ते चार ते नऊ मध्ये मी शिंदे साहेब आणि शिवसेनेत असताना आपले जे राणे साहेब
हा हा.
यांच्याबरोबर काम करत होतो, त्यांच्या नेतृत्वाबरोबर. त्यावेळेस राणे साहेबांनी शिवसेनेला हे करायचं निर्णय घेतला, सोडायचा, बाहेर पडायचा.
हा.
त्यावेळेस शिंदे साहेबांनी मला सांगितलं होतं की नका घेऊ हा निर्णय, पण थोडस राणे साहेबांचा प्रभाव जास्त असल्यामुळे त्या वेळेस आणि बऱ्याचशा आमदारांनी हे केले होते, मी शिवसेना सोडली होती. त्यावेळेस ती शिवसेना म्हणजे ठाकरे शिवसेना होती.
बरोबर.
आता जी आहे ती बहुजन समाजाची शिवसेना आहे.
बरोबर.
म्हणजे सर्वसामान्य, मग त्याच्यामध्ये मराठा असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, उपेक्षित समाज असतील, ह्या सगळ्याचं नेतृत्व करण्याची क्षमता फक्त शिंदे साहेबांमध्ये आहे. आणि मला वाटतं मी पक्षात प्रवेश केलाय म्हणून मी ही गोष्ट बोलत नाही, हे सर्वसामान्याला मान्य आहे.
अ, भाऊ म्हणजे आता अ,
आणि ते मी बघितलेली.
अ, भाऊ आपण अ, बरेच दिवस अ, झाले, अ, आता जसं सांगितलं आपण अ, की दोन हजार चार पासून मी शिवसेनेतच आहे, परंतु ते एवढे हा एवढे सक्रिय नव्हता, परंतु आता अ, परत एकदा अ, सक्रिय होणार आहात, मग कुठेतरी घरवापसी झाली असं म्हणता येईल का?
हो.
नाही, तसं जरी तुम्ही म्हणलं तर ती काय वावगं ठरणार नाही म्हणून विचारतात.
हं. हा हा हा. आणि
तसं तर हा पूर्ण देश पूर्वीच्या काळापासून माझे वडील असेल, मी असेल, आम्ही पूर्वाश्रमी सगळे काँग्रेसचेच होतो.
बरोबर.
जुना काळ. आणि त्याच्यानंतर मला वाटतं काँग्रेस पक्षाच्या म्हणजे आता हा प्रत्येकाचा एक पिरियड असतो, त्याच्यानंतर परिवर्तन होत गेले देशामध्ये अनेक गोष्टीचं. काही पक्ष चांगले होते पण ते पक्ष चालवणारे नेतृत्व थोडेस कमकुवत निघाल्यामुळे पक्ष हे होत गेले आणि दुसऱ्या पक्षाची जास्त त्या ठिकाणी निरी ही झाली. त्याच्यामुळं हा निर्णय आपण बी घेतला त्याच विचाराने.
भाऊ, आता काही दिवसांमध्ये अं, म्हणजे आता एक चार महिन्यांमध्ये तरी अं, म्हणजे कोर्टाचा निर्णय आहे की चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या घ्याव्यात, म्हणजे आता स- साधारणतः एक तीन महिन्यामध्ये निवडणुका पार पडतील.
हो. हो.
आणि करमाळा तालुक्याचं जर राजकारण पाहिलं तर गटातटाचं आहे, जगताप गटाचं इथं स्वतंत्र अस्तित्व आहे. इथल्या निवडणुका नेमका जगताप गट अं, म्हणजे स्वतःच्या ह्याच्यावर अं, जगताप गट म्हणून लढणार का आता इथून पुढे शिवसेनेच्या भूमिकेवर लढणार आहे?
हो. नाही, आता ज्यावेळेस पक्ष स्वीकारला म्हणल्यावरती पक्षाचंच हे करावं लागेल ना,
हा हा.
पक्षाच्या ह्याच्यावरच करावं लागेल. कारण लग्न व्हायच्या आधी बापाचं नाव लावायचं, लग्न झाल्यानंतर नवऱ्याचं नाव लावायचं.
आणि भाऊ, आता आपण या ठिकाणी सुद्धा आता मगा बोलताना हे सांगितलं की अं, या ठिकाणी आता आपण अं, निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला म्हणजे हे कुणाला दिला असेल किंवा इतर काही गोष्टी घडामोडी घडल्या, राजकीय घडामोडी, त्या अनुषंगाने आता सध्या अं, आपलं आप अं, मोहिते पाटील घराणं आणि आपलं जगताप घराणं यांचं संबंध हे सर्व परिचित आहेत, प्रेमाचे स्नेहाचे आहेत.
हा. बर.
त्या अनुषंगाने अं, खासदार साहेबांचे सुद्धा त्यांच्या विजयात सुद्धा आपला खूप मोलाचा वाटा आहे.
हो.
मग ह्या सर्व ह्या सर्व घडामोडींविषयी म्हणजे त्यांच्याशी काय या या बाबतीत चर्चा झाली होती?
आहे ना. नाही नाही, आमचे संबंध आहे असेच कायम राहणार. संबंधामध्ये कुठेही काही डिस्टर्ब होणार नाही. नारायण आबा असतील, मोहिते पाटील असतील, आमची मैत्री, आमचं एक दुसऱ्याबद्दल स्नेह, एक दुसऱ्याबद्दल असलेली आपुलकी, विचार हे राहणार. पण पक्षाचे जे काही विचार असतील, ध्येय धोरण असतील त्याच्याबरोबर काम, कारण आता सध्या मोहिते पाटील जरी हे असले तर रणजित दादा ह्याच्यातच आहेत ना, भाजपमध्ये.
बरोबर.
काय आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर बघितलं तर अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, अ आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, हे राज्य एकत्रच चालवत आहेत ना तिघे मिळून.
बरोबर.
मग त्याच्यामुळे आमच्या ह्याच्या विचारात फट पडायचं आणि ह्याचं काही कारणच नाहीये.
बरोबर बरोबर. तरी भाऊ आता अं, या ठिकाणी जसं आता आपण मुंबईमध्ये जर प्रवेश घेतला असेल तर करमाळामध्ये तशा प्रकारचा आता काय कार्यक्रम मेळावा?
मेळावा मेळावा हो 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 मेळावा घेणार आहे. तिथं साखरपुडा आहे आणि तिथं लग्न आहे.
<laughs> ओके.
Okay okay okay.
okay, धन्यवाद भाऊ.